कसं काय? अरे त्या रावणाच्या हृदयामध्ये अमृत कुपी होती, ते छाटून शिवलिंगावर ओम नम शिवाय वाहता क्षणीच तयार झालं, एक मिनिटात लगेच. म्हणून न वाकडाला हात नाही बरं का बालमंडळी, ऐका. अमृताची कुपी होती. एवढा भगवान शिवाचा तो भक्त होता, ब्रह्ममूर्ती सेवा करणारा एक. पण प्रत्येकाला काहीतरी नियम आहे, तत्व आहे. हे मंडळी उभे राहिले यांना सुद्धा तत्व आहे. हे हरिभक्त आहेत, यांनी विठ्ठल मात्रा घेतलेली नाही का? जिने विठ्ठल मात्रा घ्यावी तेने पथ्य
पथ्य सांभाळावे, पथ्य सांभाळावे.
आठव्या अवताराचं वर्णन करता करता थोडासा सातव्या अवताराचा भाग घ्या. हा सातवा अवतार, ह्या सातव्या अवताराचा प्रभू रामचंद्राचा जोडीदार गडिया कोण? रावण. शिवभक्त, स्वतःच शिरकमळ ओम नम शिवाय शिव षडाक्षरी मंत्राने शंकराला वाहणं आणि तात्काळ तयार होणं साधी तपश्चर्या नाही. परंतु पत सुटली गेली. तुळशीच्या दोन चार माळा आहेत गळ्यामध्ये, सकाळच्या प्राणी एवढा दोन काय इथे लायतात काय इथं लायतात, पाठीला का पाठीला, पण पत नाही. अरे पत सांभाळ, गंधापेक्षा पतीला लय महत्व आहे. जेने विठ्ठल मात्रा घ्यावी तेने पथ्य सांभाळावे. हा शिवभक्त होता, परंतु पथ्य पाळली नाही. शिवपूजा झाल्यानंतर पुष्प विमानामध्ये बसायचा, दोन तीन सेवक लोक बरोबर असायचे, चार पाच सेवक असायचे. आणि रावण लंकेमधून विमान उड्डाण करायचं, खाली पाहत चालायचं. मृत्यू लोकाकडे दृष्टी असायची विमानामधून फेरफटका सकाळी दररोज. या जमिनीवरती जी स्वरूपवान कन्या, विधवा असो, सौभाग्य असो, कुमारिका असो, यांनी पाय देण्याला आवडली का विमान खाली उतरायची, उचलायची का विमानात टाकायची, चालली लंकेला, उचलली का चालली लंकेला.
एवढं पुण्य करीत होता गडीवर का लंकेचा राजा. अरे हसता का, यांची संख्या झालती ऐंशी हजार. तुम्ही म्हणता बायका ऐंशी हजार, हे ऐंशी हजार होते. एवढं पापाचं गठुड तयार झालं महाराज त्याचं, त्या रावणाचं. पथ्य, परमार्थाला पथ्य फार महत्वाची आहे. असा तो रावण महाराज. आही मही रावणाच्या काळामध्ये थोडस सातव्या अवतारात आही मही रावण, आपला विषय चाललाय बायका. सगळ्यात ज्यादा बायका कोणाच्या, तर कोणीतरी उत्तर दिलं रावणाच्या, म्हणून विषयात घुसलो. ऐंशी हजार रावणाच्या. आता रावणापेक्षा जास्त बायका एकाच्या आहेत ते सांगतो आणि मग आपल्या अभंगात. रावणापेक्षा जास्त बायका किमयागार ग्रंथामध्ये म्हटलेले, एका पठ्ठ्याला तेवीस लाख बायका होत्या आणि सतरा लाख नाती होत्या. विठ्ठल, जरा डोकं चालवा बरं. तुम्ही एखाद्याने विचारलं तर ग्रंथ लगेच आणून तुम्हाला पुरावा देतो. आलं का लक्षात? एका शब्दात सांगतो, त्या वेळेला स्त्री राज्यामध्ये स्त्रियांची संख्या एकवीस लाख होती आणि एवढ्या मारुतीच्या बायका होत्या. विठ्ठल, याला मुली होत्या सतरा लाख. तुम्ही म्हणाल काय सांगता महाराज? हो खरंच ते सांगतो, कीर्तनात खोटं बोलू नाही. स्त्री राज्यामध्ये सरळ ओवी आहे, स्त्री राज्यामधील सर्व स्त्रिया आहेत त्या मारुतीच्या हनुमंतरायाच्या कांता. मग तुम्ही म्हणाल त्यांना मुलबाळ कसं व्हायचं? स्त्री राज्यामध्ये स्त्रीला मुलगा जर झाला तर उपजता क्षणी हनुमंतरायाच्या बुभुकाराने तो मरण पाहायचा. पानवनाथ ग्रंथ किमयागार. मुलगी झाली तर जगायची, मुलगा असेल तर. आणि दररोज हनुमंतराय बुभुकार करायची, भुक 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 भुक. त्याच्या बुभुकाराने त्या स्त्री राज्यातील स्त्रिया आणि गरोदर राहत होत्या.